हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहेत सगळे, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर बघा आता मम्मीचं सकाळ सकाळी चालू आहे चहा आणि नाश्ता बनवायचं. चहा बनवून घेतलेला आहे आणि आता इथं नाश्ता बनवणार आहे ती. आणि आळूच्या वड्या करण्यासाठी आळूची पानं पण तोडून घेतलेली आहेत आपल्या दारातली. आणि आता इथं ती बनवते ब्रेड पकोडे. तर त्यासाठी बघा इथं सा हे तयार करते सामान त्याचं. तर इथं घेतलेलं आहे बेसन, त्यामध्ये लाग टाकलेलं आहे थोडंसं लाल तिखट, थोडेसे जिरे, हळद आणि आपली ठेचा थोडासा आणि मीठ चवीनुसार, आणि ते सगळं असं मिक्स करून घेणार आहे. आणि तर बघा एक खूप छान अशी आनंदाची बातमी आहे, तर आपल्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत बघा. एक हजार आणि वरती दहा सबस्क्रायबर झालेले आहेत. तर तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळं आज आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर इथून पुढे पण असा सपोर्ट करा आणि चॅनलला जास्तीत जास्त बघा आणि लाईक करा, त्यामुळे आपले चॅनलचे व्ह्यूज पण वाढतील. व्ह्यूज थोडेफार कमी आहेत पण पण थोड्या दिवसात चॅनलच्या व्ह्यूज पण वाढ वाढतील असं वाटते थोडंसं मनाला. बघूया आता पुढं कसा चॅनल आपला चालतो आहे. तर आता इथं मम्मी ते पीठ भिज भिजेपर्यंत आळूच्या पानांची ते देठ असतात ते कट करून घेते बघा कात्रीने. तर मस्त अशी आपल्या दारातली फ्रेश फ्रेश आळूची पानं आहेत, आत्ताच ताजे ताजे तोडलेले आहेत मम्मीनं आणि लगेच ताजे ताजे बनवणार आहे. तर सकाळ सकाळचीच वेळ आहे, देवपूजा झालेली आहे, स्वयंपाकाचं पण थोडंफार झालेलं आहे आणि नाश्ता बनवते. पण पीठ थोडंफार भिजू दे म्हणले आणि तेल पण तिने गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आळूची पानं देठ काढते. बघा अशा प्रकारे आहेत आळूची पानं, मस्त अशी फ्रेश. आणि इथं ब्रेड पण घेतले आहेत बघा. आता ह्या ब्रेडचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर पुढे बघालच तुम्ही कशा प्रकारे दोन भाग करून घेणार आहे ब्रेड ब्रेडचे ते. तर बघा अशा प्रकारे ब्रेड घेतलेला आहे आणि असा कापून घेणार घेत आहे घ्यायला लागले बघा ते. तर सगळे ब्रेड असे कट करून घेणार आणि नंतर सगळे एकदम तळून घेणार. आणि ते दिसायला पण छान दिसते यासाठी तसं कापल्यात तुम्ही कोणत्या पण आकारामध्ये त्याला कट करू शकताय. तर बघा अशा प्रकारे पीठ पण चांगलं आपलं भिजलेलं आहे आणि आता त्यामध्ये ते ब्रेड बुडवून तेलामध्ये टाकणार आहे. तेल एकदम पण जास्त कडक नाही आणि एकदम पण थंड नाही, नॉर्मल आहे, मध्यम. तर बघा हे अशा प्रकारे बनवते. ह्याच्यामध्ये बटाट्याची भाजी पण ॲड करतात, म्हणजे दोन ब्रेड घेऊन दोन्ही ब्रेडच्यामध्ये बटाट्याची भाजी बनवून ते पण घालून तळतात. पण आमच्या घरात जास्त करून अशा प्रकारे बनवलेलंच आवडते, त्यामुळे मम्मी अशी बनवते. ते पण बनवलं होतं, त्याची पण चॅनलवर व्हिडिओ आहे, त्याचा पण रेसिपी पण आहे, तर तिथे जाऊन बघू शकताय. तर बघा अशा प्रकारे चालू आहे मम्मीचं नाश्ता बनवण्याचं काम.
तर हा व्हिडिओ बनवला त्यावेळेला आपले एक हजार सबस्क्रायबर झालेले नव्हते, पण हा व्हिडिओ थोडासा लेट होतोय तुम्हाला, तोपर्यंत आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले होते. नागपंचमीच्या दिवशी आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत बघा. तर बघा अशा प्रकारे मस्त असं तळते, एवढे तळून घेतलेत आणि एवढे तळायचे राहिलेत ते पण आता तळून घेणार आहे. याचा आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ पण आलेला आहे ब्रेड पकोड्यांचा. आणि आणि आता इथं वड्या पण बनवून घेतल्यात बघा तिने. आणि आपले हे ब्रेड पकोडे खाऊन उरलेले आहेत तेवढे आता सगळे बनवून झालेत. आणि आता चाळणीला तेल लावून हे शिजायला टाकणार आहे मम्मी. तर बघा अशा प्रकारे पाणी गरम करून घेतलेलं आहे पहिलाच. तर बघा अशा प्रकारे ठेवून दिल्यात वड्या. आणि आता ह्याला आपण झाकून ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. तरी अशा शिजल्यानंतर अशा कट करून घेतल्यात बघा. आणि आता आपल्याला ह्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. मस्त अशा शिजलेल्या आहेत. आणि इथं मम्मीच्या चपाती पण बनवून झाल्यात बघा. वड्या शिजेपर्यंत शेवटची चपाती तव्यावर आहे. आणि आता इथं लगेच ती तळून घेते वड्या. तर बघा मस्त असं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता जसं एक हजार सबस्क्रायबर झाले तसेच लगेचच दोन हजार सबस्क्रायबर व्हावेत अशी इच्छा आहे. तर तुम्ही चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. आणि चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय.